नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Jivan News. गेल्या अनेक वर्षापासून धनगर समाजाचं ST आरक्षणाची अंमलबजावणी होत नाही आहे. गेल्या अनेक वर्षापासून घटनेत असलेलं धनगर समाजाचं अनुसूचित जमातीचं आरक्षण डावलल्या जाते. खऱ्या अर्थानं नवीन आरक्षणाची मागणी नाही, जे आरक्षण घटनेमध्ये आहे तेच आरक्षण अंमलबजावणी करावी अशा आशयाची मागणी या धनगर समाज बांधवाकडून होते. गेल्या 7 दिवसापासून अनिल गोयेकर आणि चंद्रकांत हजारे हे प्राणांतिक उपोषणाला या लातूर शहरामध्ये बसलेले आहेत. आज त्यांची तब्येतसुद्धा मोठ्या प्रमाणावर खालावलेली दिसते. आज त्यांच्या जीवनमरणाचा प्रश्न इथं उद्भवलेला आहे आणि त्याचा एक उद्रेक म्हणून या लातूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी बरेच कार्यकर्ते, बरेच धनगर बांधव हे उपोषणाला बसलेले आहेत. बरेच धनगर बांधवांनी हा चक्काजाम केलेला आहे. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, इकडे जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरला जाणारा रस्ता आहे. पाठीमागं पाहिलात तर तो कळंब आणि उस्मानाबाद धाराशिवला जाणारा रस्ता आहे. माझ्या पाठीमागं पाहिलात तर हा नांदेड रस्ता आहे. असे मोठे मोठे जे हायवे आहेत ते हायवे हजारोच्या संख्येनं या बांधवांनी चक्काजाम केलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर इथल्या आम्ही प्रतिक्रिया घेण्यासाठी आलेलो आहोत. इथं बरेच कार्यकर्ते आहेत आपल्यासोबत, गणेश हाकेसुद्धा आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीचं आंदोलन आहे आणि आपल्या आंदोलनाची पार्श्वभूमी काय?
धनगर समाजाला घटनेनं दिलेलं STचं आरक्षण मिळावं यासाठी हे आरक्षण गेल्या 50 वर्षापासून महाराष्ट्रात धनगर समाजाच्या वतीनं केलं जातं आहे. परंतु दुर्दैवानं महाराष्ट्रातलं येणारं प्रत्येक सरकार धनगर समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये कधी समित्या नेमतं, कधी आयोग नेमतं, वेगवेगळ्या प्रकारच्या कृत्या करून वेळ पाडूकणाचं धोरण हे सरकार सध्या करत आहे. सगळ्याच सरकारनं या धनगर समाजाची फसवणूक केलेली आहे आणि या धनगर समाजाच्या आरक्षणाच्यासाठी अंमलबजावणीसाठी सरकारनं अंमलबजावणी करावी म्हणून आज इथं लातूरमध्ये 2 समाज बांधव उपोषणाला बसलेले आहेत. त्यामुळं आज इथं 7वा दिवस आहे जे या उपोषणाला बसले त्यांचा. 7 दिवसामध्ये इथल्या प्रशासनानं या उपोषणाची दखल घेतली नाही, शासनानं याची दखल घेतलेली नाही, इथं कोणी चौकशी करायला आलं नाही. इथल्या उपोषणकर्त्यांची परिस्थिती आता गंभीर अशा स्वरूपाची झालेली आहे, चिंताजनक परिस्थिती आहे आणि यासाठी सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आज सकल धनगर समाजाच्या वतीनं आज इथं आपण सबंध धनगर समाजाच्या वतीनं आपल्याला इथं चक्का जाम आंदोलन इथं केलेलं आहे. जोपर्यंत सरकार या उपोषणकर्त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य करणार नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील, अशा स्वरूपाची सकल धनगर समाजाची ही भूमिका.
नक्कीच, तर जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य केल्या जाणार नाहीत तोपर्यंत आम्ही आरक्षणाचा हा मागणीचा मुद्दा सोडणार नाही असंही म्हणणं आहे. ताई, काय सांगाल, राज्यामध्ये NTचा आहे, केंद्रामध्ये OBC आहे आणि घटनेमध्ये STचं आरक्षण आहे. अशा तीन ठिकाणी तीन प्रकारचं आरक्षण आपल्याला देऊ केलेलं आहे. एकंदरीत सरकार आपली हेळसांड करतंय का? सरकार आपली दिशाभूल करतंय का?
ह्या ठिकाणी मी एकच सांगू इच्छिते, गेल्या 70 वर्षापासून धनगर समाज हा ST आरक्षणापासून वंचित आहे आणि हे STचं आरक्षण महाराष्ट्रात आम्ही नव्यानं मागत नाही. गेल्या 70 वर्षापासून धनगरांवरचा जो अन्याय आहे हा पुसून काढण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरू, अन्य ठिकाणी अनेक आंदोलनं पेटवू, पण ते गांधी मार्गानं धनगर समाज आज गांधी मार्गानं सातत्यानं आंदोलन करतंय. हे सरकारला जाग येण्यासाठी मी एक म्हणेन, धनगर समाज हा 20 राज्यांमध्ये STत आहे, महाराष्ट्रात का नाही? महाराष्ट्रात गेल्या 70 वर्षापासून धनगरांवर अन्याय होत आला आणि धनगर समाज, धनगर बांधव, धनगर भगिनी हे आंदोलन करत आले. परंतु मला एक खंत आहे की आता हे नवं सरकार आल्यावर तर आमच्यासाठी काही करल, पण जे जुन्यानं केलं त्याच्याही बदतर नव्या सरकारनं केलं. या नव्या सरकारला लोकसभेत जो धडा आम्ही शिकवला तो विधानसभेत निश्चित आम्ही धडा देऊन दाखवू. आम्ही आता बोलणार नाही, पण मतदानाच्या माध्यमातून, पेटीच्या माध्यमातून सरकारला जाग आणणार.
लोकसभेमध्ये जे सरकारला अल्पमत मिळालं ते अल्पमत आम्हीच दिले, परंतु आता विधानसभेमध्ये सुद्धा सरकारला मतदान रूपातून आम्ही झटका दाखवून देऊ असंही धनगरांचंही तमन्ना आहे. आपल्यासोबत अजून काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
नाही, यामध्ये खऱ्या अर्थानं जे घटनेनं दिलेलं आरक्षण आहे धनगर समाजाला, ते आरक्षण कुठल्या ना कुठल्या कारणामुळं कुठलंही सरकार असो ते टाळत आलेलं आहे. आम्ही ते आरक्षण मिळवण्यासाठी हे आजचं दोन धनगर बांधव या ठिकाणी 7 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. तर आत्ता सरकारला जाग आणण्यासाठीचंच हे उपोषण आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये धनगराच्या ST आरक्षणाचा विचार सरकारने करावा एवढ्यासाठी हे आंदोलन आहे.
ठीक आहे, जर आपल्या मागण्याची दखल नाही घेतली गेली, आपल्या या आंदोलनाकडे जर सकारात्मक दृष्टिकोनातून नाही बघितलं तर पुढली दिशा काय असणार आहे?
नाही, याच्या पुढं संपूर्ण महाराष्ट्रभर, केवळ लातूर जिल्ह्यातच नाही तर केवळ संपूर्ण महाराष्ट्रभर धनगराचा आरक्षणासाठीचा लढा अतिशय तीव्रपणे केला जाईल असं समाजाच्या वतीनं सांगतो.
सर, काय सांगाल, कोर्टानं आरक्षण आपलं फेटाळलंय, पुन्हा आपण नव्याने इथं आरक्षणाची मागणी करण्यासाठी बसलेत, काय सांगाल यावर?
कोर्टानं आरक्षण का फेटाळलं याचं कारण सरकारचं षडयंत्र आहे. खऱ्या अर्थानं धनगड नावाची जात अस्तित्वात नसून सुद्धा एक बळणच खिल्लारे कुटुंबाचं जे रच ड करून त्यांनी एक प्रमाणपत्र काढलेलं होतं. अगदी 6 प्रमाणपत्राच्या आधारावर या सरकारनं त्यांना स्वतःहून उभा केलं आणि ते प्रमाणपत्र एव्हिडन्स म्हणून कोर्टामध्ये दाखल केलं.
परंतु खिल्लारी कुटुंबियांनी तसं शपथपत्र सादर केलं आहे की हे चुकीचं आहे, नजर चुकीनं आम्ही काढलेलं आहे. तसा अहवाल त्या शाळेने सुद्धा दिलेला आहे की रच्या ठिकाणी ड केलेला आहे, तरीसुद्धा केंद्र शासन त्याचा पाठपुरावा करत नाही. यावर आपल्याला काय म्हणायचं आहे?
केंद्र शासन नाही, महाराष्ट्र शासन असो किंवा केंद्र शासन असो किंवा कुठलीही सत्ता सत्ताधीश असो, यांना मुळात धनगराला आरक्षण द्यायचंच नाही, आरक्षणापासून वंचित ठेवायचं. मला सांगा, या ठिकाणी कुठलाही आदेश लागू केल्यानंतर काही दिवसामध्ये आज आपण सध्या परिस्थितीत बघतोय लगेच अंमलबजावणी होते आणि आमचं मात्र धनगराचं प्रमाणपत्र ते बोगस असून ते रद्द करायला यांना वेळ नाही, कारण यांना माहीत आहे धनगर समाज एकजूट नाही. धनगर समाजात वेगवेगळे पुढारी त्यांच्या त्यांच्या पसरलेले आहेत, त्यांचे त्यांचे लाचार आमचेसुद्धा पुढारी त्यांच्या दावणीला बांधलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना माहीत आहे की विस्कळीत धनगर समाज कधी एकजूट येत नाही, त्याच्यामुळे यांना काही दखल घेत नाही. म्हणून आता आमच्या ह्या दोन तरुणांनी उपोषण सुरू केलं आहे आणि उपोषणातून शेवट असा होईल, एक तर धनगर समाजाला त्यांनी हे राष्ट्रीय प्रमाणपत्र रद्द करावं लागेल त्यांनी त्या खिल्लारे कुटुंबाचं, नाही तर मग सरकार जावं लागेल, या ठिकाणी आरक्षण लागू करावं लागेल.
नक्कीच एकतर अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी लागेल किंवा आम्हाला प्राणांतिक उपोषण करावं लागेल किंवा आमचा प्राण या प्रशासनाने घ्यावा लागेल, अशी ठोस भूमिका इथल्या धनगर समाज बांधवांनी घेतलेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेलं हे अंमलबजावणी सरकार का करत नाही, खिल्लारी कुटुंबियाचं चुकीचं प्रमाणपत्र का अवैध ठरवत नाही, अशा अनेक मागण्यासह इथं धनगर समाज बांधव बसलेला आहे आणि आमचा हा पवित्रा कायम राहील. भले आमचा प्राण गेला तरी चालेल, परंतु आम्ही या मागणी मान्य झाल्याशिवाय उठणार नाही, असा पवित्रा इथल्या संबंध धनगर समाज बांधवांना घेतलेला आपल्याला दिसतोय. कॅमेरामॅन आदित्य वसाळे, मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, Latur.